नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि महत्त्वाच्या बातम्या. एक अत्यंत महत्त्वाची बातमी पीक विमा योजनेसंदर्भात आहे. अनेक शेतकऱ्यांना पीक विम्यातले पैसे अर्धेच मिळाल्याचे किंवा लवकरच मिळतील असे मेसेज येत आहेत, ज्यामुळे मोठा गोंधळ निर्माण झालाय. हा नेमका काय प्रकार आहे, शासनाची आणि विमा कंपन्यांची नेमकी भूमिका काय आहे आणि उर्वरित पैसे कधी मिळणार? शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पीक विमा भरपाईचे 415 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आठवडाभरामध्ये जमा होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे मेसेजेस येत आहेत की आमच्या खात्यामध्ये अजूनसुद्धा पीक विमा जमा झालेला नाही. अशा शेतकऱ्यांसाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. कारण बघा, राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढील 7 दिवसांमध्ये पीक विमा भरपाईचे 415 कोटी रुपये जमा होतील, अशा प्रकारची माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आलेली आहे. तसेच सोमवारी दिनांक 11 रोजी पीक विमा भरपाईचे 506 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहे. यामध्ये शेतकऱ्यांना एकूण 921 कोटी रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, अजून सविस्तर माहिती तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्या वेळाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील? सध्याची स्थिती पाहिल्यास ओडिसा आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर असलेले कमी दाबाचे क्षेत्र आता हळूहळू निवळत आहे. त्याचवेळी मान्सूनचा आस असलेला पट्टा राजस्थानपासून मध्य प्रदेश मार्गे विदर्भाच्या जवळून या कमी दाब क्षेत्राच्यापर्यंत विस्तारला आहे. एक शिअर झोन अर्थात दोन विरुद्ध दिशेच्या वाऱ्यांचा पट्टा मराठवाड्यापासून ते कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत सक्रिय आहे. आणि हो, काल सकाळीच दिलेल्या अंदाजानुसार मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली होती. त्यानुसार दिवसभर पाऊस नसला तरी रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान मराठवाड्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. सकाळी मिळालेल्या ताज्या माहितीनुसार हिंगोली आणि परभणीत मुसळधार पाऊस सुरू आहे. जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात, विशेषतः पैठणच्या आसपास पावसाचा जोर वाढलाय. अहमदनगरच्या पूर्वेकडील नेवासा, पाथर्डी भागातही सकाळपासून पावसाचे ढग आहेत. यवतमाळ, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या उत्तर भागातही पावसाचे ढग दाटलेत. रत्नागिरीच्या अनेक भागात आणि ठाण्याच्या अंतर्गत भागातही मुसळधार पावसाचे ढग दिसतायत. पुढील 24 तासांचा अंदाज पाहिल्यास शिअर झोन सक्रिय असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाच्या सरी कायम राहतील. एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत पावसाचा जोर उत्तरेकडून सरकून जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. कोकण किनारपट्टीवरील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाच्या सरी बरसतील. मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये विजांच्या कडकडाटासह 1 ते 2 ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळतील. धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरीची शक्यता आहे. धाराशिव आणि लातूरकडे हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागात मोठा पाऊस नसला तरी तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. यानंतर पाहूया बाजारातील काही महत्त्वाच्या पिकांचे भाव.
हरभऱ्याला उठाव. देशात सणासुदीच्या तोंडावर बेसन आणि हरभरा डाळीला मागणी वाढत आहे. त्यामुळे हरभऱ्याच्या दराला चांगला आधार मिळालाय.
बाजार समित्यांमध्ये सध्या हरभऱ्याला 5600 ते 5800 रुपये दर मिळत आहेत. बाजारात आवक कमी असली तरी आयात मालाचा काहीसा दबाव आहे. मात्र मागणीचा आधार कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. मोहरीचे दर तेजीत. खाद्यतेलाचा दर वाढल्यानं मोहरीच्या दराला चांगलाच आधार मिळालाय. मोहरीला सरकारनं 5950 रुपये हमीभाव जाहीर केला होता. मात्र सध्याचे भाव हमीभावापेक्षा जास्त आहेत. मोहरी तेलाला आणि पेंडीलाही चांगली मागणी असल्यानं मोहरीचा भाव 6300 ते 6700 रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. सणासुदीच्या काळातही मोहरीचा दर टिकून राहू शकतात असा अंदाज आहे. मेथी भाजीचे भाव टिकून. बाजारात मेथीची आवक मर्यादित झाली असून मागणी मात्र चांगली आहे. पावसामुळे पिकाला फटका बसल्यानं आवक घटल्याचं शेतकरी सांगतायत. यामुळे मेथीला सध्या बाजारात शेकडा 700 ते 900 रुपये दर मिळतोय. क्विंटलमध्ये हाच दर 1000 ते 1100 रुपयांपर्यंत आहे. दरात काहीसे चढउतार दिसू शकतात असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. मका कणसाला मागणी. बाजारात सध्या मका कणसाला चांगला उठाव आहे, मात्र आवक मर्यादित आहे. त्यामुळे कणसाला चांगला भाव मिळतोय. बाजारात सध्या मका कणसाला 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मुंबई आणि पुणे बाजारात आवक चांगली असूनही सरासरी दर 2500 रुपयांपर्यंत आहे. मागणीचा आधार असल्यानं मका कणसाचे भाव आणखी काही दिवस टिकून राहू शकतात. हिरवी मिरची टिकून. हिरव्या मिरचीला बाजारात मागणी चांगली आहे, तर दुसरीकडे आवक कमी आहे. त्यामुळे मागील 2 महिन्यांपासून हिरव्या मिरचीचे भाव एका विशिष्ट पातळीवर स्थिर आहेत. राज्यात सरासरी दर 4000च्या दरम्यान असून मुंबईसारख्या बाजारात दर 5000च्याही पुढे आहेत. पुढील काही आठवडे आवक कमी राहून दर टिकून राहतील असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. यानंतर प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. पंजाबराव डख यांनी थेट चंद्रपूरजवळच्या वणी येथील शेतकरी मेळाव्यातून महाराष्ट्रासाठी नवीन अंदाज दिलाय. त्यांच्या अंदाजानुसार पूर्व विदर्भात चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया जवळपास 20 ऑगस्टपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे. पश्चिम विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आज रात्रीपासून ते 21 ऑगस्टपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, परभणी, जालना, संभाजीनगर, धाराशिव आज मध्यरात्रीपासून ते 21 ऑगस्टपर्यंत दररोज जोरदार पाऊस पडेल. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर आत्तापर्यंत कमी पडलेल्या पावसाची सरासरी भरून निघेल आणि काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होईल. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातही सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे जवळपास 20 ऑगस्टपर्यंत जोरदार पाऊस राहणार आहे. आज रात्रीपासूनच पावसाला सुरुवात होईल. पंजाबराव डख यांनी धरण क्षेत्रातील पावसाबाबतही महत्त्वाचा इशारा दिलाय. उत्तर महाराष्ट्रातील पावसामुळे जायकवाडी धरणात पाण्याची मोठी आवक होऊन पाणी सोडावं लागेल. तसंच विदर्भातील पावसामुळे येलदरी, खडकपूर्णा आणि सिद्धेश्वर ही धरणं 100% भरून त्यांचंही पाणी सोडावं लागेल. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असं आवाहन त्यांनी केलंय. राज्यात 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या 6 दिवसात खूप जोराचा पाऊस राहील आणि 22 ऑगस्टपासून पावसाचा जोर ओसरून सूर्यदर्शन होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. आणि आता सर्वात महत्त्वाची माहिती, पीक विम्याचा गोंधळ नेमका आहे तरी काय?
अनेक शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून मेसेज येत आहेत की तुमचा क्लेम मंजूर झाला असून त्यातील काही रक्कम आम्ही देत आहोत, उर्वरित रक्कम राज्य सरकारकडून अनुदानाचा हप्ता मिळाल्यानंतर दिला जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झालाय. नेमका हा काय प्रकार आहे हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊ. ही परिस्थिती निर्माण होण्यामागे राज्य सरकारनं स्वीकारलेले कपन कॅप मॉडेल आहे. या मॉडेलनुसार विमा कंपनी एका मर्यादेपर्यंतच नुकसान भरपाई देते. जर नुकसान त्या मर्यादेपेक्षा जास्त झाले, म्हणजे 110%पेक्षा जास्त, तर उर्वरित रक्कम देण्याची जबाबदारी राज्य सरकारची असते. आता अनेक जिल्ह्यांमध्ये नुकसान जास्त झाल्याने विमा कंपन्यांना मोठ्या प्रमाणात पैसे द्यावे लागतायत. त्यामुळे कंपन्या राज्य सरकारकडे त्यांच्या हक्काच्या अनुदानाच्या रकमेची मागणी करतायत. जोपर्यंत राज्य सरकार आपला हिस्सा देत नाही, तोपर्यंत कंपन्या शेतकऱ्यांना पूर्ण रक्कम देण्यास टाळाटाळ करतायत. हा राज्य सरकार आणि विमा कंपन्यांमधील समायोजनाचा वाद आहे, ज्याचा थेट फटका शेतकऱ्यांना बसतोय. सोलापूर, नांदेड, धाराशिव यांसारख्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यात पूर्ण पैसे जमा झालेले नाहीत. जालना आणि बीडमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतल्यानंतर कंपन्यांनी पैसे वाटपाची गवाही दिली आहे. बीडमध्ये 30 ऑगस्टपर्यंत पैसे देणार असल्याचं सांगितलंय. पण शेतकऱ्यांचा महत्त्वाचा पोळ्याचा सण तोंडावर आले असताना ही दिरंगाई अन्यायकारक आहे. ज्या शेतकऱ्यांचे क्लेम लहान आहेत किंवा ज्यांच्या कागदपत्रांमध्ये किरकोळ चुका होत्या, त्यांचे पैसे कंपन्या हळूहळू देत आहेत. मात्र ज्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि मोठी रक्कम द्यायची आहे, तिथं हा राज्य सरकारच्या अनुदानाचा वाद मिटल्याशिवाय पूर्ण पैसे मिळणं कठीण दिसतंय. ही प्रक्रिया वेळखाऊ असून GR निघून निधी मंजूर व्हायला वेळ लागू शकतो. नवीन कृषी मंत्री या विषयात लक्ष घालत आहेत अशी माहिती आहे. ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असलेले आणि लोकांमध्ये मिसळणारे मंत्री म्हणून ओळखले जातात. त्यामुळे आशा आहे की या विषयात लवकर लक्ष घालून राज्य सरकारचा निधी विमा कंपन्यांना देतील आणि पोळ्याच्या सणापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. तोपर्यंत ज्या शेतकऱ्यांना पैसे अर्धे पेमेंट मिळाल्याचे मेसेज आले, त्यांनी घाबरून न जाता राज्य सरकारच्या निधीची वाट पाहावी लागेल. आपणही आपल्या माध्यमातून हा विषय शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.